शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी अभियांत्रिकी, वैद्यकीय, औषध निर्माणशास्त्र आणि विधी या शाखांसाठी मोफत सीईटी सराव परीक्षा मॉक टेस्ट घेण्यात आली. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार वरुण सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा पाचोरा शहरातील तात्यासाहेब आरो पाटील नगर येथील निर्मल इंटरनॅशनल स्कूल पूर्व प्राथमिक विभाग येथे आज दिनांक एकोणतीस मार्च रोजी आयोजित करण्यात आली होती. या उपक्रमाला दोनशे ऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे दुपारी बारा वाजता दिसून आले. परीक्षेच्या प्रारंभी शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. परीक्षेनंतर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी उद्धव मराठे, योजनाताई पाटील, शशिकांत पाटील, सिकंदर तडवी, गजू पाटील, संतोष पाटील, डी डी पाटील, उमेश हटकर यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विद्यार्थ्यांना परीक्षेचा सराव करण्यासाठी आणि स्पर्धा परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरला, अशी भावना विद्यार्थ्यांनी यावेळी व्यक्त केली. भविष्यातही असे उपक्रम राबवावेत अशी मागणी विद्यार्थ्यांनी यावेळी केली.
कशासाठी आला तिथं?
माझं नाव अक्षदा विजय चव्हाण आणि आम्ही मॉक टेस्ट सोडवायसाठी आलो आहे.
मॉक टेस्ट तुम्ही कोणत्या फील्डसाठी देताय?
बी फार्मसी.
अ, या मॉक टेस्टमधून तुम्हाला काय वाटतं, काय झा- किती फायदा होईल तुम्हाला?
आम्हाला चांगला लाभ भेटेल आणि पुढे आम्ही कोणती पण परीक्षा देऊ तर आम्हाला याच्याबद्दल माहिती अगोदरच मिळून गेली, आम्ही चांगल्या प्रकारे कोणती परीक्षा देऊ शकतो आणि वेगवेगळे प्रश्न आले आम्हाला समजले.
आज जी युवा सेनेच्या मार्फत मॉक टेस्ट आयोजन केलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला, कशा प्रकारचं आयोजन आहे आणि तुम्हाला किती सोपं गेलं सो पेपर सोडवण्यासाठी?
आम्हाला ब- प्रश्न थोडे अवघड पण गेले आणि सोपे पण गेले आणि खूप चांगल्या प्रकारे.
तुम्ही अजून काय सांगू शकता?
आ, का एवढं वैशालीताईंनी आमच्यासाठी एवढं केलं आणि पुढे पण ताईंनी असंच करावं ही आमची इच्छा आहे.
ओके, धन्यवाद. नाव काय आहे आपलं?
माझं नाव करण संजय वाघ.
अच्छा, कोणत्या विभागाची एक्झाम द्यायला आले तुम्ही?
मी फार्मसी.
ए- एक्झाम झाली तुमची?
झाले.
अ, हे एक्झाम देऊन तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय फायदा झाला याचा?
या एक्झाममुळे जो सी ई टीचा पेपर आहे ना, त्याच्यात मदत होईल. ये- याच्यामध्ये आम्हाला नवीन प्रश्न माहीत पडले आणि टेक्निक माहीत पडल्या. पुरेपूर फायदा जे आम्हाला मेन एक्झाम होणार त्याच्यात होईल. महाराष्ट्रातली जी युवा सेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, त्यांच्या जी एक्झाम घेत आहे सी ई टीची मॉक टेस्ट, त्याच्यामुळे आम्हाला खूप खूप फायदा होतो आहे आणि ते आमच्या तालुक्यात ताईने आणले, त्यांच्यामुळे त्याच्यामुळे मी त्यांचा धन्यवाद करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.